रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी अतिशय खास असतो. सुवासिनी महिला वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी व सात जन्म हाच पती मिळावा यासाठी व्रत करत असतात, उपवास करत असतात. तर या दिवशी आपण काही गोष्टींची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. या दिवशी आपण जेव्हा वडाची पूजा करू तर त्यावेळेस वडाची पूजा कोणत्या शुभ मुहूर्तावर करावी, यासोबतच वडाची पूजा करत असताना दिवसभरात जे दोन अशुभ मुहूर्त आहेत तर त्या अशुभ वेळेत आपल्याला वडाच्या झाडाची पूजा चुकून देखील करायची नाही. हा जो उपवास आहे तो कसा करायचा किंवा कधी सोडायचा, किंवा आपण जेव्हा गर्भवती असतो, गर्भवती महिलांनी या वडाची पूजा कशी करावी, वडाला किती प्रदक्षिणा घालाव्यात, याशिवाय मासिक धर्म असल्यास आपण वडाची पूजा करावी का, वटपौर्णिमा कशी साजरी करावी, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओतून तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा वटपौर्णिमेचा सण शुक्रवारी 21 जूनला साजरा केला जाईल. वटपौर्णिमा तिथी म्हणजे पौर्णिमा सुरू होते 21 जूनला सायंकाळी 7 वाजून 32 मिनिटांनी सुरू होते आणि 22 जूनला सकाळी 6 वाजून 38 मिनिटांनी समाप्त होते. तर वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त कोणता आहे? तर वटपौर्णिमा आपल्याला 21 जूनला शुक्रवारी साजरी करायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जी वडाची पूजा करायची आहे तर ती पूजा करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त सकाळी 5 वाजून 24 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत आहे. तर या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. वटपौर्णिमेचे हिंदू धर्मात विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास करतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास असल्याचं मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या एका कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व अधिक आहे. यासोबतच वडाचं झाड हे 100 वर्षापेक्षा अधिक वर्ष जगतं. त्यामुळे या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया विधिवत पूजा करतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. 21 जूनला शुक्रवारी वटपौर्णिमा आहे. त्या दिवशी आपल्याला लवकर उठून स्नान करायचं आहे, नित्याची कामे आटपायची आहेत, घरातील रोजची देवपूजा करायची आहे. तर यानंतर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करावया जायचं आहे. वडाची झाडाची पूजा करताना तुम्ही शुभ रंगाच्या साड्या नेसू शकता. यामध्ये हिरवा, लाल, पिवळा, गुलाबी, केशरी या रंगाच्या तुम्ही साडी नेसू शकता. परंतु तुम्हाला या दिवशी निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करायचे नाहीत. याशिवाय पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची नाही. आपण 16 शृंगार करून वटपौर्णिमेची पूजा करावी, कारण की वटपौर्णिमेचा सण हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी असतो.
अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी ही पूजा केली जाते. त्यासाठी यात 16 शृंगारालाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्याला काही शक्य नसेल तर हातामध्ये हिरव्या काचेच्या बांगड्या, बांगड्यामध्ये कुंकू, टिकली, जोडवं अशा साहित्य, मंगळसूत्र असे सौभाग्यवरती जे काही आपलं दागिने आहे ते तर आपल्या अंगावरती असावेत. तर असा शृंगार करून आपल्याला वटपौर्णिमेची पूजा करायची आहे. वटपौर्णिमेची पूजा कोणत्या मुहूर्तावर करावी? तर वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त मी अगोदर सांगितला तसा सकाळी 5 वाजल्यापासून 24 मिनिटांनी ते 10 वाजल्यापासून 30 मिनिटांपर्यंत आहे, 10:30 वाजेपर्यंत. तर बघा, या शुभ वेळेत तुम्ही पूजा करू शकता, परंतु दोन अशुभ असे मुहूर्त प्रत्येक दिवशी असतात. तर रोजचा दिवस काही शुभ काही अशुभ असतो. त्यातली अशुभ वेळ म्हणजे शुक्रवारी 21 जूनला वटपौर्णिमेच्या दिवशी अशुभ वेळ आहे, तो म्हणजे पहिला राहू काळ सकाळी 10:30 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत राहू काळ आहे. तर या वेळेत आपल्याला चुकून देखील वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. तर यानंतरचा दुसरा काळ असतो तर तो म्हणजे यमगंडम काळ. तर यमगंडम काळ हा दुपारी 3 वाजल्यापासून ते 4:30 वाजेपर्यंत आहे. तर बघा, मी पुन्हा एकदा सांगते, राहू काळ सकाळी 10:30 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत, त्यानंतर जो यमगंडम काळ आहे तो 3 वाजल्यापासून 4:30 वाजेपर्यंत असणार आहे. तर या वेळेत आपल्याला चुकून देखील पूजा करायची नाही. सकाळी तुम्हाला 5 वाजून 24 मिनिटांपासून म्हणजे 5:30 ते 10:30 याच्या अगोदर पूजा करा किंवा सांगितलेला काळ वगळून इतर वेळामध्ये तुम्ही वडाच्या झाडाची पूजा सूर्यास्तापर्यंत करू शकता. वटपौर्णिमेचा उपवास कसा करावा हा देखील प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. तर बघा, वटपौर्णिमेचा उपवास हा खरं तर 3 दिवसीय असतो. तर 3 दिवस हा उपवास केला जातो, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी वटपौर्णिमेच्या दिवशी तरी हा उपवास करावा. उपवास काही जण वडाची पूजा होईपर्यंतच करतात. तर बघा, प्रत्येक भागानुसार परंपरा, त्यानंतर ज्या रीतीभाती आहे तर त्या बदलल्या जातात. तर तुमच्या भागामध्ये जशी उपवास करण्याची पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. तर बघा, उपवास जोपर्यंत आपण वडाच्या झाडाची पूजा करत नाही तोपर्यंत काहीही न खाता वडाच्या झाडाची पूजा करून आल्यानंतर उपवास सोडला जातो, तोपर्यंत उपवास केला जातो. तर काहींकडे जेव्हा पौर्णिमेचा उपवास असतो तर बऱ्याच महिला या पौर्णिमेचा उपवास करतात, तर त्या दिवसभर उपवास करून संध्याकाळी उपवास सोडू शकतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. आमच्याकडे फक्त वडाची झाडाची पूजा होईपर्यंत उपवास धरला जातो. एकदा की वडाची झाडाची पूजा झाली, आपण वडाला 7 फेरे घेतले की घरी आल्यानंतर उपवास सोडला जातो. उपवास सोडण्या अगोदर आपल्याला आपल्या पतींच्या पाया पडायचा आहे, त्यानंतरच आपण हा उपवास सोडायचा आहे.
वडाच्या झाडाची पूजा करताना आपण काही नियमांचं देखील पालन करायचं आहे. वडाच्या झाडाची पूजा करताना या दिवशी आपल्याला वडाच्या झाडाचीच पूजा करायची आहे. घरामध्ये वडाच्या झाडाची फांदी वगैरे तोडून आपल्याला ती कुंडीत रोवून त्याची पूजा करायची नाही, कारण की या दिवशी आपण वडाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. वडाच्या झाडाची फांदी तोडून त्याची केलेली पूजा त्यामधून कोणताही लाभ होत नाही. त्यासाठी आपण तुम्हाला जर वडाच्या झाडाची प्रत्यक्ष जाऊन पूजा करणं शक्य नसेल तर घरामध्ये एखादं वडाच्या झाडाचं रोप आणून ते कुंडीत लावून तुम्ही त्याची पूजा करू शकता. या दिवशी वडाच्या झाडाला फेरे घालत असताना तुम्ही उलटे फेरे घालू नये. आपण मंदिरामध्ये कसं उजवीकडून डावीकडे फेरे घालतो त्या पद्धतीने फेरे घालावेत, डावीकडून उजवीकडे फेरे घालू नयेत. या दिवशी कुणाचीही निंदा नालस्ती करू नये, कुणाबद्दल गैरव्यवहार ठेवू नये, कुणाशीही भांडण तंटा करू नये. आपण सर्वांशी प्रेमाने वागावे आणि प्रेमाने बोलावे. वडाच्या झाडाला किती प्रदक्षिणा घालाव्या असा देखील प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. वडाच्या झाडाला तुम्ही 7 प्रदक्षिणा घालाव्यात, तर बऱ्याच ठिकाणी 21 प्रदक्षिणा देखील घातल्या जातात, परंतु आमच्याकडे 7 प्रदक्षिणा घातल्या जातात. तर वडाला 7 वेळा आपल्याला दोरा गुंडाळायचा आहे. जे कच्चं सूत आपण घेऊन जातो ते कच्चं सूत आपल्याला घेऊन जायचं आहे. पहिल्यांदा आपण गाठ मारायची आहे, त्यानंतर वडाच्या झाडाला आपण 7 प्रदक्षिणा घालून उरलेला धागा कधीही तोडायचा नाही. उरलेला धागा तेथेच आपण गुंडाळून ती गुंडी यायची आहे. त्यासाठी तुम्ही लहान गुंडी घेऊन जाऊ शकता. जे काही तुम्ही सूत घेऊन गेलाय त्यानंतर आपण 7 प्रदक्षिणा घालून उरलेलं सूत कापून घरी घेऊन येऊ नये. उरलेलं सूत तिथेच आपल्याला गुंडाळून ठेवायचं आहे. वडाच्या झाडाची ओटी भरत असताना ओटी भरण्यासाठी आपल्याला गहू आणि थोडं एक आंबा आणि थोडेसे गहू अशाने आपल्याला वटसावित्रीची ओटी भरायची असते. तर तुम्ही हवं तर ब्लाऊज पीस किंवा ओटीचं साहित्य घेऊन त्याने देखील ओटी भरू शकता. त्यानंतर 5 सुवासिनी महिलांची आपल्याला ओटी भरायची असते. तर आमच्याकडे फक्त गहू आणि एक आंबा घेऊन त्यानेच या दिवशी ओटी भरली जाते. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने वडाच्या झाडाची व इतर 5 सुवासिनींची ओटी भरू शकता. गर्भवती महिलांनी पूजा कशी करावी हा देखील प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. तर ज्या महिलांना 7 महिन्यांपेक्षा अधिक दिवस गेलेले आहेत अशा गर्भवती महिलांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू नयेत. फक्त वडाच्या झाडाची पूजा करून घरी आलं तरी देखील चालेल. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास करू शकता किंवा उपवास नाही केला तरी देखील चालेल. 7 महिन्यांपेक्षा ज्यांचा कमी दिवस गेलेले आहेत त्यांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घातली तरी चालेल. आपल्याला मासिक धर्म आल्यास आपण वटपौर्णिमा कशी साजरी करावी? मासिक धर्म आल्यास तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकत नाही, उपवास मात्र करू शकता. मनोमन आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे आणि तुम्ही वटसावित्रीची जी कथा आहे ती कथा ऐकू शकता. त्यानंतर आपल्या पतीसाठी आपण त्यांच्या दीर्घायुष्यासाठी मनोमन प्रार्थना करू शकता, परंतु वडाची पूजा तुम्ही या दिवशी करू शकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर मला कमेंट करून नक्की विचारू शकता. तुमच्या सगळ्या शंकावरती मी उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत रामकृष्ण हरी.